हाय फ्रेंड्स, punamthubevlogमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या आमच्या स्कूलमध्ये फन फेअरचा प्रोग्राम आहे, अरेंज केला आहे स्कूलमध्ये. तर त्यासाठी आम्ही स्टॉल लावत आहोत. तर स्टॉलमध्ये आम्ही काय काय लावणार आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी ठेवणार आहेत, त्याचे मी स्केचेस बनवत आहे. आता मी पेन्सिल स्केच केलं आहे, मला ते कलर करायचे आहेत. आम्ही स्टॉलमध्ये मंचुरियन ठेवणार आहे, त्यासाठी मंचुरियनसाठी हा चार्ट बनवला आहे. तर चला तर आता मी कलरिंग करून घेते. आता मी सर्वप्रथम परमनंट मार्करने आउटलाईन करून घेते.
आता मी कलरिंग करून घेतीये, जास्त वेळ नाही देणार आहे मी त्यासाठी, फास्टमध्ये. आता हे मी फक्त लिहून पण करू शकत होते, पण मी हे थोडंसं डिटेलमध्ये कलरिंग वगैरे सर्व करतीये, कारण आता हे पोस्टर बनवताना मी कलरफुल गेम्सचा आमचा हे मुलांना समजण्यासाठी मी एवढं डिटेलमध्ये करत आहे, कारण मुलांना जर आपण लेटरिंग हा विषय दिला तर मुलांना ॲक्च्युली लक्षात येत नाही की काय करायचं नेमकं. तर याच्यातून थोडीफार मुलांची कन्सेप्ट, थोडीफार नाही बऱ्यापैकी मुलांची कन्सेप्ट क्लिअर होते की जे लेटरिंग दिलंय आपल्याला त्याच्याशी रिलेटेड आपल्याला काहीतरी तिथे इमेज वगैरे काढली पाहिजे. कलरिंग कसं करायचे, तीन टोन कसे दाखवायचे हे पण मुलांना त्यातून थोडंफार क्लिअर होईल. फन फेअरसाठी आम्ही दोन खाण्याचे आयटम ठेवले आहेत आणि दोन गेम्स ठेवले आहेत. तर आमचा पहिला एक आयटम आहे मंचुरियन, दुसरा आयटम आहे भेळ. गेममध्ये दोन गेम ठेवलेत, एक गेम आहे कलरफुल कॅट जेम्स, दुसरा गेम आहे मॅजिक कॅन्डल आणि खाण्यामध्ये आमचे दुसरे आयटम आहे भेळ. तर आता हे मी स्केच करून घेतलेत पेन्सिलने, तर आता आउटलाईन करून मला ते कलर करायचे आहेत. आणि ज्यूसमध्ये आम्ही ठेवलं आहे मँगो ज्यूस. तर आता हे सर्व मला कलर करायचं आहे आणि उद्या सकाळी स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. मला सकाळी 6:30च्या ट्रेनने जायचं आहे. आता हे मी मँगो ज्यूससाठी पोस्टर बनवते आहे. हे आपलं कलरफुल जेम्सचं पोस्टर बनवून झालं आहे. तर हे पोस्टर कसे वाटतायत नक्की सांगा कमेंट्समध्ये.
बाकीचे पोस्टर अजून पेंडिंग आहेत बनवण्याचे. एक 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 मी बनवतीये, जसे जसे बनवते तसाच व्हिडिओ मी शूट करते. तर नक्की सांगा मला माझं काम कसं वाटलं तुम्हाला हे. आता शिवजयंतीचा कार्यक्रम असल्यामुळे थोडीशी मी तिकडे जाऊन आली शिवजयंतीसाठी आणि परत येऊन मी माझ्या कामासाठी बसली आहे. आपणास माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे पोस्टर्स कसे वाटतात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.